कुंभोज येथील अनेक महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र अडचणीमुळे बंद स्थितीत आहे. त्याची दुरवस्था होत असून अस्वच्छता पसरली आहे. खिडक्यांच्या काचा आणि अन्य साहित्यांची नासधूस झाली आहे. ठेकेदारांच्या दुर्लक्षेमुळे निकृष्ट दर्जाचे काम झाले असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. 4 कोटी रुपये खर्च असूनही आरोग्य कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे उद्घाटन रखडले आहे. ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ व माजी उपसरपंच अजित देवमोरे यांनी त्वरित केंद्र सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. सदर आरोग्य केंद्रासाठी जवळजवळ 4 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून अंतर्गत फर्निचरचे काम व अन्य कामासाठी आरोग्य केंद्राचे उद्घाटन रखडले आहे. परिणामी याबाबत आरोग्यमंत्र्यांच्या पासून कलेक्टरपर्यंत सर्वांच्याकडे ग्रामपंचायतीने पाठपुरावा करूनही अद्याप त्याकडे दुर्लक्ष होत असून आरोग्य यंत्रणेकडे कमी असणारे कर्मचारी यामुळे सदर आरोग्य केंद्राचे उद्घाटन होत नसल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात येत आहे. परिणामी आरोग्य विभागाने तात्काळ या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांची नेमणूक करून हे केंद्र कुंभोज व परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करावे, अशी मागणी यावेळी कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने पत्रकार विनोद शिंगे, सचिन भानुसे, महेश माळी आदी मान्यवरांनी केली. SPEED NEWS 24साठी विनोद शिंगे.